काय हो, तुम्हाला माहिती आहे का, ह्यो जाळीदार आणि मऊ लुसलुशीत उपवासाचा डोसा बनवायला जास्त काही लागत नाही. फक्त एक वाटी शाबूस तांदूळ आणि एक वाटी वरीस तांदूळ हे एका पातेल्यामध्ये टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतलं सगळ्यात आधी. आणि ह्यामध्ये नंतर अर्धा ग्लास पाणी टाकून एका तासांसाठी भिजत ठेवलं. हे भिजले असं लक्षात आलं की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेतलं. ह्याचबरोबर हे पाणी पण टाकलं बघा. आणि नंतर तुम्हाला जेवढं तिखट लागतंय ना तेवढं हिरव्या मिरच्या कट करून ह्यामध्येच टाकायच्या आणि मस्त बॅटर तयार करून घ्यायचं. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवरती एक पॅन चढवायचा आहे, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून ते पुसून घ्यायचं. नंतर एका ब्रशच्या सहाय्यानं तेल लावून घ्यायचं आणि जे तयार केलेलं बॅटर आहे ते सगळं ओतायचं. एका सगळं म्हणजे सगळं नाही काय, एका वाटीनं कशानं पण तुम्ही ओतू शकताय. आणि दोन्ही साईडनं मस्त असा भाजून घ्यायचं, तर तयार होईल जाळीदार मऊ लुसलुशीत उपवासाचा डोसा. आता हा डोसा तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खावा किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खावा. पण जाता जाता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.